म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांची शरीरयष्टी कशी होती याचा एक अस्सल पुरावा आपल्याला एका ग्रंथामध्ये सापडतो. तर अनुपुराण त्या ग्रंथाचं नाव आहे. तर त्याच्यात काय उल्लेख आलाय, छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस दक्षिण दिग्विजयाला जाणार होते त्याच्या आधी छत्रपती शिवाजी महाराजांनी एक दरबार भरवला रायगडावर. त्यावेळी व्यायामशाळेतून त्यांचा व्यायाम करून झालेला आणि त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घ्यायचं होतं. तर त्यावेळीचा हा उल्लेख आहे. त्या श्लोकाचा अर्थ असा आहे की व्यायामशाळेतून अंग मेहनत करून हसऱ्या चेहऱ्याचे शंभूराजे दरबारात आलेत. त्यांच्या एका हातात धनुष्य आहे, दुसऱ्या हातात 5 बाण आहेत. जणू ते आपल्या भूमीचे रक्षण करण्यासाठी उद्युक्त झालेत. रुंद व भक्कम छाती असलेले, परत उंच खांदे असलेले, सुंदर डोळे असलेले शंभूराजे, अत्यंत हुशार आणि चारित्र्यवान शंभूराजे सर्व बाजूनी मिळणाऱ्या नमस्कारांचा आपल्या कटाक्षाने स्वीकार करत आहेत. विनयशील आणि शिस्तबद्ध असे त्यांचे सहकारी त्यांच्या मागून येतात. म्हणजे शंभूराजांचं हे जे वर्णन ऐकून आपल्याला शंभूराजे त्या दरबारात येताना कसे आले असतील याचा एक भास आपल्याला या वर्णनातून येईल.